पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या गावात घटना घडली आहे. सांगोला तालुक्यातील धुळा येताळ बोरकर वय 65 हे व्यक्ती मेंढी पालनाचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करत होते. काही दिवसापासून सदर धुळा बोरकर कासेगाव परिसरात आपल्या मेंढ्यांचा कळप घेऊन आले होते. शनिवारी 18 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास इसम धुळा बोरकर यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना तातडीने कासेगाव येथील आरोग्य केंद्र उपचारासाठी आणण्यात आले होते. मात्र सदर ठिकाणी कोणीही डॉक्टर, नर्स उपस्थित नव्हते. याबाबत विचारणा केली असता सदर डॉक्टर या ठिकाणी राहत नाहीत असे सांगण्यात आले व नर्स बाहेर कुठेतरी गेले आहेत असे सांगण्यात आले. बोरकर यांच्या समवेत असलेल्या लोकांनी वारंवार विचारणी केली असता उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. मयत इसम धुळा बोरकर यांच्या समेत असलेल्या लोकांनी बोरकर यांना पंढरपूरकडे उपचारासाठी नेण्यात आले, पण पंढरपूर नजीक येताच त्यांचा मृत्यू झाला. सदर घटना ही कासेगाव येथील आरोग्य केंद्र ठिकाणी सदर मयत इसम धुळा बोरकर यांच्या वेळेस उपचार न मिळाल्याने घडले आहे. वास्तविक पाहता अशी चौकशी केली असता वैद्यकीय अधिकारी तनपुरे नामक असून येथे निवासी राहत नाहीत. इतर बहुतांशी कर्मचारी निवासीपदी असतानाही येथे राहत नसल्याने दिसून आले. प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकारी यांना तर कारवाई करावी अशी सोलापूर जिल्ह्याचे भाजप सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सुभाष मस्के यांनी मागणी केली. मागणी मान्य न झाल्यास भाजपच्या माध्यमातून उग्र आंदोलन करू असे सांगण्यात आले.
सांगोला तालुक्यातील धुळा बोरकर हा मेंढपाळ गेले काही दिवसापासून कासेगाव या ठिकाणी आपली या शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी त्या ठिकाणी आला होता. शनिवार दिनांक 18 तारखेला संध्याकाळी 5:15च्या दरम्यान ह्या धुळा बोरकर नामक व्यक्तीला त्या ठिकाणी अस्वस्थ वाटू लागले, छातीत दुखू लागले. या कारणास्तव त्या भागातील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश रुपनर यांनी कासेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांना उपचारासाठी सायकल मोटारवरती घेऊन आले. त्या ठिकाणी घेऊन आले असता त्या ठिकाणी संबंधित प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नर्स उपलब्ध नाही आहे, डॉक्टर उपलब्ध नाहीत. 10 मिनिटांनी त्या ठिकाणी नर्स आली आणि नर्सने तपासून त्या ठिकाणी 10 मिनिटांनंतर सांगितले की तुम्ही पुढील उपचारासाठी पंढरपूरला घेऊन जावा म्हणून सांगितलं. पंढरपूरला आणत असतानाच या ठिकाणी पंढरपुरामध्ये प्रवेश करताच सदर ह्या मेंढपाळ बांधवाचा मृत्यू झाला आहे. मला आपल्या माध्यमातून ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र कासेगाव हे अतिशय मोठं नावाजलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र असताना त्या ठिकाणी संबंधित 24 तास डॉक्टर असणं अपेक्षित आहे, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर रहिवासी नसून सदर डॉक्टर हे पंढरपूरला राहतात असं माहिती अंती त्या ठिकाणी कळालेलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून हा संबंधित मेंढपाळ बांधवाचा मृत्यू हा केवळ आणि केवळ कासेगाव PHCमध्ये डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी झाला असून सदर डॉक्टरांवरती आणि नर्सवरती तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अन्यथा तमाम धनगर बांधवाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा विषय या ठिकाणी पावसाळी अधिवेशनात मांडला जाईल.
पंढरपूर तालुक्यामधील प्राथमिक आरोग्य केंद्र व जिल्हा उप रुग्णालय हे अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणचे कर्मचारी काम करत आहेत. काल परवा कासेगाव आरोग्य केंद्र उपकेंद्रातील डॉक्टर गैरहजर असल्यामुळे, नर्स हजर नसल्यामुळे एका सर्वसामान्य मेंढपाळ बांधवाचा उपचाराअभावी मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार असणाऱ्या डॉक्टरवरती 302चा गुन्हा दाखल करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन समस्त बहुजन बांधवांच्या वतीने केलं जाईल. तसेच पंढरपूर तालुक्यातील सर्वच उपकेंद्रामध्ये डॉक्टर आणि नर्सेसचा तुटवडा आहे. सिव्हिल हॉस्पिटलचा किंवा जिल्हा प्रशासनाचा याच्यावरती कुठेही दबाव राहिलेला नाही. म्हणून पंढरपूर तालुक्यातील जिल्हा उपरुग्णालय व उपकेंद्रातील सर्व कर्मचाऱ्यावरती तातडीनं कारवाई होणं गरजेचं आहे.